आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपद प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
मी सध्या कोळकेरी आणि वसपेठ रस्त्यावरती आहे. चडचणला हा जाणार रस्ता जतवरून. वास्तविक पाहता रस्त्यावरती बघितलं तर एवढी मोठी ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे. संतोष पडोळकर म्हणून जे STमध्ये चालक आहेत, त्यांचा आता या ठिकाणी अपघात झालेला आहे. अपघात मानवमित्राच्या माध्यमातून मला माहिती मिळाली. मी स्पॉटवरती इथं आलो. त्यांना सध्या जतला दवाखान्याला गेले, जतमधून परत सांगलीला घेऊन जायला सांगितलं. माझी विनंती आहे सर्वांना की हा जन्म नाशिवंत, प्रत्येकाने आपल्या जीवाची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. तर तालुक्यामध्ये वाढतं ॲक्सिडेंटचं प्रमाण जर बघितलं तर ते चिंताजनक आहे. रोज एक ना एक भागामध्ये, वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने ॲक्सिडेंट होतात. मला सर्वांना विनंती आहे की आपण स्वतः आपण काळजी घेणं गरजेचं आहे. डोक्याला मार लागलेला आहे त्यांच्या. जर डोक्याला हेल्मेट असतं तर ते व्यक्तीला मार कमी लागला असता. काचेच्या पुढल्या बाजूला ते मार लागलेला आहे. वास्तविक पाहता रस्त्याने एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे, हा जन्म एकदा गेला तर परत मिळत नाही. कृपया माझी सर्वांना विनंती आहे की आपल्या जीवाची काळजी घेण्यासाठी फोनवरती आणि डोक्यावर हेल्मेट या दोन्ही गोष्टी असणं अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद.
महाराजा होलसेल कलेक्शन, रेडीमेड कपडे विश्वातील एक अग्रगण्य नाव म्हणजेच महाराजा कलेक्शन. सण असो किंवा लग्नाची खरेदी, Maharaja Collection is best selection. नामांकित कंपनीचा व दर्जेदार क्वालिटीचा माल. बच्चे पार्टीसाठी fancy dress, branded jeans, sherwani, T shirt, तसेच मेन्सवेअरमध्ये formal, casual, partywear shirt, T shirt, विविध ब्रँडच्या कॉटन जीन्स, प्रिंटेड शर्ट. त्यासोबतच महिलांसाठी नाविन्यपूर्ण रंगाच्या व डिझाईनच्या वेगवेगळ्या साड्या. यामध्ये कॅटलॉग, काठपदर, कॉटन डिझायनर आणि फॅन्सी साड्याचा भव्य खजिना. तसेच मुलींसाठी घागरा dress, ladies all type hosiery, त्यासोबतच प्लाझो, वन पीस घागरा आणि dress material, jeans, long dress, frock, ladies top अगदी होलसेल दरात. ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय. आमचा पत्ता: तिऱ्हेमार्ग रोड, तारापूर नाला, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. Mobile number 7507311951.